धनगर समाजामध्ये संत नाही आले का? नव्हती बरं का आधी नोंद. <laughs> आधी नोंद नव्हती, कारण का हा समाज फक्त महाराज मेंढी माऊलीची सेवा करण्यामध्ये दर्या खोड्यामध्ये या ठिकाणी हिंडणारा समाज, भटकंती करून आपला उदरनिर्वाह करणार, आपल्या लक्ष्मीची म्हणजे मेंढी माऊलीची सेवा करता करता कधी जन्माला आला आणि कधी मेला हे कळत नव्हतं. परंतु हा समाज जर असाच रानावनामध्ये फिरत जर बसला तर याचा उद्धार कधी होणार? ही दया आली अंतकरणामध्ये. अंतकरणामध्ये वाटलं की आता या जातीमध्ये समाजामध्ये संत नाही, मग अवतार घ्यायचं ठरवलं. कुणी घेतला अवतार माहिती का? डायरेक्ट संत नाही जन्माला आले, भगवान श्री महादेवांचा अवतार. आ कोणाचा अवतार? रुद्राचा अवतार. ह्यो
रुद्राचा अवतार कोण यो?
लोकांकडे फिरव, लोकांकडे.
आणि मेंढ्या गेल्या पैल
त्याने मेंढा गेला पैल पैल.
बाळू मामा वैद वैद, गेल्या पैल पैल.
बाळू मामा वैद वैद, आणि मेंढा गेला पैल पैल.
दिसती पांढर बाळूमामाची मेंढर, दिसती पांढर
बाळू मामाची मेंढर,
दिसती पांढर बाळूमामाची मेंढर, दिसती पांढर
बाळू मामाची मेंढर.
पुण्याच्या रानामध्ये दिसती पांढर,
दिसती पांढर,
पुण्याच्या रानामध्ये दिसती पांढर,
दिसती
दिसती पांढर, दिसती पांढर, दिसती पांढर बाळूमामाची मेंढर,
दिसती पांढर
बाळूमामाची मेंढर,
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
आज भले बाळूमामाच्या नावानं, मुळे महाराजांच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं आले का नाही संत? संत आपल्या समाजामध्ये जन्माला आले का नाही? आणि काय केलं? डोळे झाकले, हिमालयामध्ये गेले, साधना केली आणि तिकडून आले आणि सांगितलं, ऐका बांधवांनो, गळ्यामध्ये माळ घाला. असं केलं का? ए हिमालयामध्ये गेलते का बाळूमामा? तुम्हाला चरित्र माहिती आहे का नाही? नाही तर निस्ताचा अभिमान आहे आपल्याला. बाळूमामा आमचे, कोणाचे? धनगरांचे? अजिबात नाही. बाळूमामा धनगरांचे नाही बर का. महाराज तुम्ही पाकिस्तानवरून आलात का? बाळूमामा धनगरांचे आहेत का? बाळूमामा धनगरांचे नाहीत. ज्या धनगराच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा आहे ना, त्याचे बाळूमामा आहेत. आता फक्त माळकरीच टाळ्या वाजवतील. <laughs> आता फक्त माळकरीच टाळ्या वाजवतील. असं नाही केलं माझ्या मामांनी. मामा हिमालयात गेले नाही, मामा कुठे डोंगरामध्ये गेले नाही, मामाने कधी ध्यान धारणा केली नाही. माझ्या मेंढी माऊलीची सेवा केली. एवढंच नाही, वेशही परिधान केला, हातामध्ये काठी घेतली, धोतर घातलं, या ठिकाणी नेहरू शर्ट घातला, डोक्याला फेटा बांधला. आता या ठिकाणी बाबा आहेत, तिकडे बाबा आहेत, आपल्या समाजाची माणसं या ठिकाणी बसलेली आहेत. हा आपल्या समाजाचा पोशाख आहे, बरोबर ना? धनगर म्हटलं की डोक्याला फेटा पाहिजे ना. फेटा आता काला येतच नाही ना, मासी आपले पोपट भाऊ माझ्याकडे बघायला लागले. <laughs> आता धोतर गेलं, बंडी गेली आणि फेटा गेला. तसं नाही, परंतु जुनं ते काय होतं, जुनं ते काय होतं, जुनं ते सोनं होतं. आणि ही संस्कृती या लोकांनी जपलेली आहेत. आणि तसंच माझ्या मामांनी जो धनगर समाजाचा पोशाख आहे ना तो परिधान केला आणि संपूर्ण धनगर समाजाला उपदेश केला. आणि ते करत असताना काठी पण घेतली हातामध्ये, गुंगडी टाकली पाठीवरती आणि फेटा बांधला ना. कसला होता मामांचा फेटा माहिती का? मामांचा फेटा कसला फेटा कसला होता? अ, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी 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 गुलाबी
गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हाती काठी घोंगडी पाटी, हाती काठी घोंगडी पाटी, दंडन मोठा. ग ग ग गुलाबी, ग ग गुलाबी, ग ग गुलाबी, गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
बाळूमामाच्या नावाने परिधान केला पोशाख आणि संपूर्ण समाजाला ओरडून सांगितलं की आपली मेंढी माऊली आहे ना, हिला कधी कापू नका, तिची सेवा करा. आणि मामांनी भाकणूक केली, मला ज्या वेळेस कधी अवतार घ्यावा वाटेल ना, मी त्यावेळेस मेंढी माऊलीच्या पोटी अवतार घेईल. सांगितलंय नाही मामांनी? आता मला सांगा, मेंढ्या कोण कोण कापते? आता थोडी अभ्यासू मंडळी आहेत म्हणून बरं का सरपंच साहेब. <laughs> ते लॉरेन्स बिश्नोई म्हणून एक केस चालू आहे बघा दादा. लॉरेन्स बिश्नोई, बिश्नोई समाज आहे, ते सलमान खाननी हरिण मारलं होतं ना, सलमान खानच्या गाडी खाली जे हरिण मेलं बरं का साहेब, त्या बिश्नोई समाजाने त्यांच्यावरती केस टाकली. आणि तो लॉरेन्स बिश्नोई म्हणून अगदी वीस बावीस वर्षाचा पोरगा, तो चार पाच वर्षाचा असताना मला वाटतं जेलमध्ये गेलेला आहे. त्या समाजामधील त्यांचे बिश्नोई म्हणून जे सद्गुरू होते, त्या सद्गुरूंनी सांगितले की मला ज्यावेळेस या मृत्यूलोकामध्ये अवतार घ्यावा वाटेल ना, त्यावेळी मी हरणाच्या पोटी अवताराला येणार आहे. कोणाच्या पोटी? हरणाच्या पोटी. आणि कदाचित तेच हरिण जर सलमान खानने मारला असेल तर त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे. याच्यासाठी त्या बिश्नोई समाजाने या ठिकाणी आवाज उठवला आणि त्याच्यावरती केस टाकली. आता तसंच आपल्या समाजामध्ये मामाने सांगितलंय का बघितल्याच मेंढीच्या पोटी जन्माला येणार आहे? हा, कोणत्या मेंढीच्या पोटी जन्माला येईल सांगितलंय नाही. म्हणून कुठल्याही बांधवांनी या ठिकाणी हत्या केली नाही पाहिजे, ही शिकवण माझ्या मामांनी दिली, बरोबर ना? तुम्ही तर फार चेहरे टाकले, सगळी खेळावरले का काय? अगं बाया बाया बाया. महिला मंडळ झोपल्या का काय? झोपल्या नाही ना? बऱ्याच बिन माळाच्या दिसतात. आ कोणा कोणाच्या गळ्यात माळे हातवर करा बरं. एक दोन तीन चार पाच सहा सात दोन तीन हात खाली गेलं. तुम्हाला एक प्रश्न विचारतो. <laughs> बाया कुठून आणलाय मुडदा काय माहिती, आमचं माळच काढतोय. लय लांबचा नाही आवाज, जर डोंगरावरून टाकला तर घरी आवाज येईल. आता का माळ घालायची सांगू का तुम्हाला? कारण काय जगाच्या पाठीवरती देवाला तेवढंच आवडतं. काय आवडतं देवाला?